या नवीन व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मी प्रिया मनापासून स्वागत करते. हा व्लॉग आहे मंदिराच्या कलश स्थापनेचा. पूजेचा मान आमच्या घरालाही मिळालेला आहे.
सो आई निघाली आहे पूजेसाठी, मामा खाली गेले आहे. छान दिसत आई.
आज सकाळी 4:30-5 वाजताच उठून आम्ही सडा रांगोळी वगैरे टाकली. छानपैकी लवकर आंघोळी करून सगळे सज्ज झाले होते कार्यक्रमासाठी. कलश स्थापना करण्याच्या अगोदर पूर्ण एरियामध्ये त्याची मिरवणूक काढण्यात आली. सगळ्यांनी कळशाची मनोभावे पूजा केली. तसेच पावल्या, कीर्तन, भारुडे, गवळणी इथे म्हणण्यात आल्या. आज माझा या व्हिडिओमध्ये थोडा आवाज चेंज आहे, कारण मला बरं वाटत नाही आहे त्यामुळे. सो मी आणि माझ्या जावेने इथे मन भरून अशी फुगडी खेळली. हे बघू शकता, आमची दोघींची खूप बनते छानपैकी. हाच तो कलश आहे ज्याची स्थापना आज होणार आहे. आणि हे आहे आमचं घर, जिथे की समोर सुंदर असे डिझाईन्स आणि खूप सारे स्टॅच्यू विकायला आले होते. या गवळणीवरती खूप छान असे सगळ्यांनी पावल्या खेळल्या, बट सगळ्यात सुंदर आणि अप्रतिम होत्या प्रिष्काच्या, खूप गोड होत्या.
याला तुम्ही यज्ञकुंड म्हणू शकता किंवा ओमही म्हणू शकता, ज्याची पूजा इथे आज सगळ्यांनी केली.
ओमची पूजा सुरू आहे. 5 जोड्या बसल्या होत्या मंदिरामध्ये पूजेसाठी. आणि हे आमची सासूबाई आहेत, मामाश्री. खूप छान प्रकारे इथे यज्ञकुंड मांडण्यात आलं आहे.
माझ्या प्रिष्काने आणि मी इथे साष्टांग प्रणाम केला देवांना आणि मनोभावे सगळ्यांसाठी सुख समृद्धी आणि खूप सारं आयुष्य मागितलं. हे 5 कलश जिथे 5 जोड्यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. हे आपले गणपती बाप्पा, शंकर भगवान.
हो हो, सगळा यूट्यूबला व्हिडिओ भेटेल तुम्हाला, डोंट वरी.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये साधू महात्म्याचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे कलशाची स्थापना तसेच पूजा आपण त्यांच्याकडनं करून घेणार आहोत. इथे महाराजांनी पूजेची सुरुवात केलेली असून हिंदू धर्माचं प्रतीक असलेल्या भगव्या झेंड्यावरती स्वस्तिक काढलं आहे, जे की सगळ्यात शुभ मानलं जातं. लवकर उठल्यामुळे माझ्या प्रेक्षकाला झोप येते आहे आणि आळस देणं सुरू आहे इथे.
ते बघ, ते बघ, कळस बसून चालली बघ. वा, कसं कळस बसतंय बघ ते काका.
सगळ्यांच्या प्रतीक्षाला इथे पूर्णविराम लागलेला असून कळस बसवण्याचं काम ऑलमोस्ट पूर्ण होत आहे.
स्कूल आहे ती, स्कूल स्कूल आहे ना ती, ते स्कूल बंद आहे ना, आज सुट्टी आहे ना सगळ्यांना.
रामेश्वर महादेव मंदिराचा कलशरोहण या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी आपण आलेले श्री संत अवधेशानंद गिरीजी महाराज वडोदवाडी यांचा स्वागत पूजन. जनार्दन स्वामी महाराज की जय, पूर्णगिरी महाराज की जय, रामेश्वरजी महादेव की जय.
Priya Janjal.
या शुभदिनी आज Chandrakant khaire यांची सुद्धा भेट घडून आली. या ठिकाणी खूप छान प्रकारे असा प्रसाद करण्यात आला होता, ज्याचा आस्वाद सगळ्यांनी घेतला. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा.